अधिकाऱ्यांनी बरोबर सांगितलेले. आता काय झालं, आपण ज्येष्ठांना पहिल्यांदा चान्स दिला, ज्येष्ठ किंवा व्हीलचेअरवर असे, मग त्यामुळे त्यांच्या प्रोसेसमध्ये वेळ लागल्यामुळं मग मतदान हे झालं, नाहीतर तसं नाही.
बाकीचे बाहेर थांबायचं. एका लाईटर करा की वरती एक सफेद पानावरती एक बटन दाबायचं आणि एक लाल कागदावरती एक बटन दाबायचं, म्हणजे ते वेळ कमी होत आहे. आणि जरा फास्ट घ्या सर्व, लाईट बाहेर. सकाळी अर्धा तास आपला उशीर झाला का? वेळ नाही का? मग हे काय म्हणले पाटील शेजारी का हे मशीन? नाही, ते मशीन लेट झाली का? बरोबर झाली नाही. माझी विनंती, तुम्ही त्यांना सांगा वरती एक बटन दाबायचं, वर एक बटन दाबायचं, सगळ्यात मध्ये आणि खाली लाल बटन दाबायचं. जाऊया का अगोदर? जरा जरा फास्ट मध्ये घ्या आणि तुम्ही त्याला हे करा, सांगत चला की एक सफेद पान आहे वरती, एक खाली लाल पान आहे, म्हणजे गुलाबी, त्याच्यामध्ये वरती एक दाबायचं, खाली एक दाबायचं, म्हणजे लोक फास्ट घेते, वेळ जातो फास्ट. जरा फास्ट घ्या. आतमध्ये आतमध्ये फास्ट. हा, मी फास्टच करतो आता फटाफट. हे थांबा जरा, पाच पाच जण जावा, पाच जण जाऊ दे, पाच जण पहिल्यांदा जाऊ दे आपल्याला. हे कमी ना करते, एवढंच लागेल. नाही जाऊ बरं आहे का? हे कसे झालं? नमस्कार. हे कसे
51,000.
झालं का? म्हणजे गावठाणचा बूथ जरा फास्ट झाला.
सोनवणे सर.
चला
मतदान करायचं आहे आणि ज्या टायमिंगला तुम्ही दोन बटणं दाबणार आहेत त्या चिन्ह समोर येईल, त्यावेळेस तुमचं मतदान पूर्ण होणार आहे.
त्या आणि आवाज येणार म्हणून सांगा, आवाज मशीनचा.
आणि त्यानंतर तुम्ही वरती एक मतदान केलं, खाली एक मतदान केल्याच्या नंतर मग मशीन आवाज देणार आहे, बीप असा आवाज येईल, मग तुमचं मतदान पूर्ण होणार आहे. लक्षात.
बघा, मी सांगतो आपल्याला, सफेदचा एक बटन दाबला की आवाज येणार नाही. वरती एक बटन दाबायचं, तुम्हाला जे पसंतीचं चिन्ह असेल ते दाबायचं आणि खालच्या त्या गुलाबी म्हणजे लाल पत्रिका जी आहे त्याच्यावरती एक बटन दाबलं की तुमचं मतदान पूर्ण झालं.
वरचं मतदान आणि खालचं मतदान हे दोन बटन दाबल्यानंतरच तुमचा मतदानाचा बीप वाजणार आहे. आणि जरा फास्ट करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा, चला जरा घ्या पटपट आतमध्ये भाऊसाहेब, पटकन घ्या.
वणी साहेब.
इथे जाऊन पर्यंत त्याला फास्ट प्रक्रिया करायला सांगा जरा फास्ट. नाही मशीन नाही स्लो झालं, ते सांगणारे अधिकारी स्लो झाले आणि लोक पण तात्काळतात.
वोटिंग करायचे का?
महिलांना काय लागेल
इकडे घेऊ का? आतमध्ये त्या सगळ्यांनी परत काढावं लागेल. कसं होतं नियोजन असं होतं की इकडून इकडे आणि इकडून इकडे.
बटनाचा काही प्रॉब्लेम आला का?
वोटिंग करायचं आम्हाला. नाही जायचं ना, जायचं ना लाईनीला.
100 मीटरच्या आतमध्ये आचारसंहितेचा भंग आहे. पोलिसांच्या समोर इथं आमदार आतमध्ये गेलेले आहेत. काय निवडणूक आयोग काय करते?
अरे मोबाईल बॅगेत ठेवा, खिशात ठेवा, काढू नका बाहेर.
ते सावरगाव गटामध्ये मतदारांचा कौल कसा असेल?
मतदारांचा कौल तसा पारखे कुटुंबाकडे आणि आमचे बाबा महादेव शेठ बाळासाहेब हे पंचायत समितीला उभे. आमचे मशाला चिन्ह हे प्रचंड बहुमताने विजय आम्हाला असा विश्वास आहे.
सावरगाव गटामध्ये विजयी कोण होईल?
विजय आमचेच बाळसराफ कुटुंब होईल.
झेडपीला
झेडपीला पारखे पारखे लीड नक्कीच घेईन. आणि कारण पारख्यांची कामं भरपूर आहे.
कशामुळे पारखे विजयी होतील?
विकीभावाचा प्रतिसाद गावोगावी मंडळांना खूप आहे, त्यामुळे नक्कीच पारखे कुटुंब विजय होईल.
तर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे शिवसेनेसोबत आहेत.
शिवसेना असेल तरी ही जी झेडपीची आणि पंचायत समितीची निवडणूक माणूस बघून नाही तर काम बघून केली जाईल असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही पारखे सोबत आहे. तर आम्ही सुद्धा शरद दासात काम केलं होतं, पण पारखे आम्हाला आवडतात आणि तसंच आम्हाला भरपूर त्यांनी असा निधी दिलेला आहे, कुठं मंडळांना कुठं काय असं दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही पारखे सोबत आहे.
आता आमदार शरद सोनवणे एक पॉलिटिकल पर्सन आहे. ते सावरगावच्या मतदान केंद्रामध्ये थेट आतमध्ये गेले होते. मतदारांना त्यांनी हस्तांदोलन केलं, अधिकाऱ्यांना हात मिळवलं, याच्यामुळे काही मतदारांना प्रभाव पडेल?
प्रभाव तर नाही पडायचा. जसे विकीभाऊ पण आले होते, विकीभाऊचे वहिनी म्हणजे आमच्या वहिनी पण आल्या होत्या, पण ते आले बाहेरून कार्यकर्त्यांना भेटले तसे गेले.
शेवटचे 3 मिनिटं राहिले. ज्यांना मतदान करायचंय, मतदानाचा हक्क बजवायचा आहे, त्यांनी आतमध्ये या. नंतर पुन्हा एंट्री दिली जाणार नाही वेळेच्या पलीकडं.
तोपर्यंत टाइम संपेल. बघा, 5:30 वाजले.
एक मिनिट राहिलेला आहे. ज्यांचं मतदान राहिलेलं आहे त्यांनी आतमध्ये यावे. एक मिनिटानंतर गेट बंद होईल.
नमस्कार. किती वय तुमचं? वय किती वय?
वय किती वय?
काय नाव आहे त्यांचं?
एक मिनिट, कोणाला यायचंय का? एक मिनिट राहिला फक्त.
किती वय त्यांचं? वय किती? वय किती?
बंद आता.
वय किती? वय किती आहे वय?
60 वय.
जाऊ दे, जाऊ दे. म्हणजे काय, त्यांनी तिथं चिठ्ठी शेवटच्या माणसाला दिली.
वेळ झाली बाबा, 5:30 शेवट आहे.
5:30 वाजून गेले ते, आता नाही होणार काय?
हा, मशीनमध्ये मशीनचा
तुम्ही 5:30च्या आत पाहिजे होते का नाही?
मशीनचा प्रॉब्लेमचा काही येत नाही. 5:30च्या आत केंद्रामध्ये पाहिजे होते.
तुमची मशीन जर खराब होत असेल, मशीन खराब होते म्हणजे लोक.
बरं जाऊ दे, चला हे बाकीचे चला चला चला
चला बाजूला.
विनाकारण गर्दी नका करू. हे बाकीचे कशासाठी थांबले ते? चला, मतदान झालं ना? यांना परिसर सोडा. चला चला, एकही थांबू नका. चला इथं चला चला. झालं का मतदान?
आजींचं नाव काय?
आजी, नाव सांगा.
किती वय आजींचं?
सरपंच तुम्ही थांबला ना, सगळे लोक येतात.
पूर्ण नाव काय?
शांताबाई मारुती.
चला दादा, चला चला, थांबू नका.
शांताबाई मारुती पाबळे.
हा? कुठं?
आमदार साहेब डायरेक्ट एंट्री करू शकतात.
ते नंतर मी तुम्हाला सांगतो काय ते.
नाही नाही, सांगा तुम्ही.
चला, सरपंच चला.
आम्ही काय म्हणतो, प्रत्येक गोष्ट समज.
पण तुम्ही आता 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 तुमचं हे म्हणणं इथं मांडू काय उपयोग आहे का?
नाही नाही, मांडू नाही, सांगतो ना तुम्हाला.
आता जाऊ दे, आता जाऊ दे, जा. चला हो, चला.
तुम्ही काय तुम्हाला सांगतो तेवढं ऐका हो.
हो, सरपंच. मग आता प्रेमानं सांगून मग आता कशाला मी सांगतो तुम्हाला.
कशाला तोंडावर तोंड लावता? आम्ही घरचं काम करतोय का? सहकार्य करा.
चला, जा ना आता.
सांगतो ना तुम्ही, 100 आत गर्दी नका करू.
बाहेर काढू लागा.
चला ए, चल रे, चल. बोल ना.
हो, तुम्ही यांच्या कानावर घाला ना, काय प्रॉब्लेम आहे?
काय आता कळलं नाव चालू आहे बाबा, आम मकर गर्दी
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.